नमस्कार सगळ्यांना, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. आणि हा अक्षरलेखनाचाच व्हिडिओ, पण पाऊस बघा ना किती आहे, कंटिन्यू पाऊस चालला आहे. तुमच्याकडे पण येतोय का? हा व्हिडिओ मी कधी टाकणार आहे माहीत नाही, पण आजच टाकायचा प्रयत्न करेल नक्कीच. आणि पावसाने तर थैमान घातलं आहे. आपल्याकडेच इतकं आहे तर मुंबईत खूपच पाऊस असेल. सुट्ट्या बिट्ट्या मस्त आहे बाबा शाळांना. असो, चला व्हिडिओ सुरू करूया. तर तुम्हाला आठवत असेल तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं व, ब, क, ळ या गटातली अक्षरं आणि आपण त्याची प्रॅक्टिस केली होती, त्याचबरोबर बाराखडी काढली होती. आणि तुम्हाला एक टास्क दिलं होतं की तुम्हाला याचे शब्द सांगायचे आहेत जे मी घेणार आहे. तर त्याच्या काही फारशा कमेंट्स आल्या नाही, त्यामुळे जरा मला वाईट वाटलं. पण एक कमेंट आली ज्याच्यात त्यांनी शब्द दिलेत, हे वाचून मला बरंही वाटलं की चला कोणीतरी आहे जे मनापासून व्हिडिओ बघतायत आणि ज्यांना मनापासून कमेंट करून सांगावंसं वाटले. सो आपण आता त्यांची कमेंट इथं डिस्प्ले करतोय आणि आपण आता त्यातले शब्द लिहून घेऊया याचे, या गटातले. ओके, चला. जी कमेंट आली होती त्याच्यामध्ये आपण जो गट पाहिला होता त्याच्यानुसार कमळ आणि सबबी हे दोन शब्द होऊ शकतात, त्यामुळे हे दोन मी लिहून घेतलेत आणि त्याच्यामध्ये मी माझे वाढवलेत कळ, वळा, वाकळ असे. तर आता आपण हे शब्द इथं पूर्ण लिहून घेऊयात. तुम्ही अजून शब्द सांगितले असते तर आपलं पूर्ण पाणी भरलं असतं, पण तुम्ही तुमचा टास्क करत नाही आणि माझ्याकडून अपेक्षा करताय की कंटिन्यू व्हिडिओ करत जा. तुम्ही पण थोडेसे कष्ट घेऊ शकता जर मनापासून व्हिडिओ बघत असाल तर. आणि असो, मी काही कंप्लेंट नाही करत आहे, ठीक आहे, कोणीतरी प्रयत्न केला याचा आनंदच आहे मला. आपण लिहून घेऊया आता, चला. तर अशा प्रकारे आपले सगळे शब्द लिहून झालेले आहेत आणि यानंतर आपण बघणार आहोत पुढचा अक्षरांचा गट. तर चला बघूया पुढचा अक्षरांचा गट. तर आजसाठी पहिलं अक्षर आहे घ. तर घ काढायची ही आहे पहिली स्टेप, ही आहे दुसरी स्टेप, ही आहे तिसरी स्टेप आणि ही आहे चौथी स्टेप. अशा प्रकारे आपण घ काढून घेणार आहोत. तर 3 लाईन्सवर घ असा काढायचा, अशी प्रॅक्टिस करू शकतो आपण. आता ही वरची वाटी थोडीशी छोटी आणि खालची वाटी थोडीशी मोठी असं असतं, ते प्रॅक्टिसने जमून जाईल. तर तुम्ही अशा प्रकारे काढू शकता. आणि आपण घ घेतलाय म्हणजे ह्याच्या पुढचं अक्षर आहे ध, कारण की तेही घच्याच गटातलं आहे. आणि शेवटचं अक्षर असेल या गटातलं छ. तर अशा प्रकारे आपण आता घ आधी एका लाईनवर काढून घेतलाय, जो की आपल्याला 3 लाईन्सवर काढायचा आहे. तर चला मी ते काढून घेते, मग त्यानंतर आपण पुढचं अक्षर पाहूया.
आपलं घ आणि धचे अक्षरं लिहून झालेली आहेत. तर आपण आता नेक्स्ट अक्षर आहे घ, छ. तर छसाठी ही आहे पहिली स्टेप, ही आहे दुसरी स्टेप, ही आहे तिसरी स्टेप, म्हणजे ही पूर्ण वाटीची. हां, त्यानंतर ना ही आहे चौथी स्टेप आणि ही आहे पाचवी स्टेप. तर तुम्ही ही तिन्ही अक्षरं ऑब्झर्व करू शकता, ह्यांच्यामधले आकार जवळजवळ सेमच आहेत. तर आता आपल्याला छ काढून घ्यायचं आहे. तर छसाठीची ही आहे पहिली स्टेप, दुसरी स्टेप, त्यानंतर ना हा आकार, तिसरी, चौथी, पाचवी स्टेप. तर अशा प्रकारे सवय झाल्यावर आपण असं पटकन काढू शकतो. आपली आता ही तिन्ही अक्षरं लिहून झालेली आहेत. ह्याची पुढची स्टेप आहे, आपण लिहून घेणार आहोत बाराखडी. तर चला बाराखडी लिहून घेऊया. अशा प्रकारे आपली बाराखडी तिन्ही अक्षरांची लिहून झालेली आहे, तुम्ही पाहू शकता आणि तुम्ही अशी प्रॅक्टिस करू शकता. आणि यानंतर आपण काय घेतो ते तुम्हाला माहितीच आहे. यानंतर आपण घेणार आहोत शब्द. तर चला आता शब्द लिहूया. आज जी तीन अक्षरं पाहिली ती आणि या आधी जी अक्षरं पाहिली ती, त्यापासून आपण हे शब्द लिहून घेतलेले आहेत. तर चला हे आपण आता प्रत्येक ओळीवर लिहून घेऊया. आज आपण पाहिलेले आहेत व, ब, क, ळ या गटाचे शब्द, जे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिले नव्हते. त्यानंतर शब्दांचा पुढचा गट जो आहे घ, ध, छ, त्याची प्रॅक्टिस आणि त्याची बाराखडी आणि शेवटी त्याचे पाहिले आहेत शब्द. तर अशा प्रकारे आपण आता हा व्हिडिओ इथेच संपवूया आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही लिहित राहा, मस्त जगत राहा आणि अक्षरांना सिरियसली प्रॅक्टिस करत असाल तर नक्कीच थोडी मन लावून प्रॅक्टिस करा आणि हे व्हिडिओज फॉलो करा. खूप खूप धन्यवाद.